पालघर जिल्हाधिकारी कार्यालयात राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली काल नऊ फेब्रुवारीला आयोजित जनता दरबारात वाढवण बंदराविरोधी तणाव उभा राहिला. काळ्या टी शर्टवर वाढवण बंदर रद्द करा हा घोषवाक्य लिहून जनता दरबारात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टीने त्यांना प्रवेश रोखला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ पोलिसांच्या उपस्थितीत तरुणींना थांबवले गेले. त्यावेळी इतर संघटनांचे पदाधिकारी आणि आदिवासी एकता परिषदेचे सदस्य विरोध व्यक्त करत घटनास्थळी जमले. काही पुरुष कार्यकर्त्यांनी आपले शर्ट काढून आंदोलनाचा पवित्रा घेत निषेध व्यक्त केला. यामुळे परिसरात काही काळ गोंधळाची स्थिती निर्माण झाली आणि पोलिसांनी त्वरित मोठा बंदोबस्त तैनात केला. पोलिसांनी मध्यस्थी करत आंदोलनाची समजूत काढली आणि त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयातील एका दालनात नेले. काही वेळानंतर पालकमंत्री गणेश नाईक यांनी स्वतः शिष्टमंडळाची भेट घेत बैठक पार पडली. शिष्टमंडळाने आपली मागणी मांडली आणि पालकमंत्र्यांनी ऐकून घेतली. या बैठकीत स्थानिकांना वाढवण बंदर प्रकल्पात डावलले जाणार नाही असे स्पष्ट आश्वासन पालकमंत्र्यांनी दिले. स्थानिकांचे हित वाचवणे हेच माझे प्रमुख कर्तव्य आहे. प्रशासन गतिशील आणि जबाबदार आहे. नागरिकांचे प्रश्न वेळेवर सोडवणे हेच आपले ध्येय आहे. या घटनेमुळे पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदर प्रकल्पावर स्थानिकांचा तीव्र विरोध पुन्हा एकदा समोर आला असून प्रशासन आणि स्थानिक समुदाय यांच्या संवादाच्या माध्यमातून तणाव नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न केला गेला.
आज पालकमंत्री यांची जनता दरबार या कलेक्टरच्या कार्यालयामध्ये घेण्यात आलेला आहे. या संदर्भामध्ये अनेक पोलीस अधिकारी आम्हाला विचारत आहेत की तुम्ही काळे कपडे घालून आला आहात तर तुम्ही निषेध करणार का? तर असाच प्रश्न आहे शासनाला की सर्वसामान्य माणसाने सर्वसामान्य माणसाने प्रश्न विचारू नये का? कुठल्याही प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी किंवा जर अतिरेक होत असेल तर आम्हाला विचारण्याचा अधिकार आहे किंवा नाही?
तुम्ही विरोध करतात ना, हे घालायचं नाही, ते घालायचं नाही, हे बरोबर नाही असं.
घटनात्मक आम्हाला अधिकार आहे, त्या अधिकाराच्या बाबतीमध्ये आम्ही काय कपडे घालायचे काय नाही घालायचा हा आमचा वैयक्तिक प्रश्न आहे तर आणि तो आमचा अधिकार आहे आणि घटनेने तो दिलेला आहे. असं असताना तुम्ही कपडे हे घालू नये, हे घालू नका, हे का हे चालणार नाही अशा पद्धतीचा आमच्यावर दबाव आणला जातो आहे. आज वाढवण बंदरच्या संदर्भामध्ये निकोले साहेबांनी सुद्धा एक पन्नास हजाराचा मोर्चा या बैठ इथे आणला होता.
संपूर्ण भागामधून जवळजवळ लाख दोन लाख लोकांचा मोर्चा इथे झाला होता. त्या संदर्भामध्ये मॅडम, कलेक्टर मॅडमने आम्हाला घेऊन विश्वासात घेऊन आमच्याशी बोलायला पाहिजे होते, परंतु त्याविषयी बोलायचंच नाही. आम्ही तुमच्यावर हे सगळं लादणार. वाढवण बंदर सांगा, बुलेट ट्रेन सांगा, नॅशनल हायवेमध्ये सांगा, अशा अनेक प्रोजेक्टमध्ये लोकांच्या जागा जमिनी त्यांना नेस्तनाबूत करण्याचं काम ही सरकार आज करत आहे. आणि त्यांचं जे काही आमच्यासाठी जे आदिवासी जिल्हा म्हणून नियोजित असलेले जिल्हाधिकारी त्यांनी आमच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करून आम्हाला पायदळी तुडवण्याचं काम यांनी सुरू केलेलं आहे. तर आम्ही या भागामध्ये आम्ही कपडे काढून आता जनता दरबारामध्ये जाणार आहोत.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.